श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत कुंभ राशीच्या दहा खास गोष्टी, ज्या कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये कोण अशा कोणत्या दहा गोष्टी असतात की ते इतर राशीच्या लोकांमध्ये नसतात, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघूया मित्रांनो की राशीचक्रातली कुंभ राशी नवव्या क्रमांकाची रास आहे आणि कुंभ राशीचे लोक हे फार बुद्धिमान आणि कष्टाळू असतात. तर बघा की कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये अशा कोणत्या दहा गोष्टी असतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर तर पहिली खास गोष्ट आपण जाणून घेऊया. तर पहिली खास गोष्ट म्हणजे कुंभ राशीचे लोक हे फार भावनिक असतात. ते फार भावनेने निर्णय घेत असतात. ते इतरांच्या भावना पण समजून घेत असतात. त्यांना त्यांना जर कोणी कष्टाळू किंवा कोणी दुःखी माणूस दिसलं की त्यांना ते मदतीसाठी फार तत्पर असतात. म्हणजेच काय की ते इतरांचे दुःख बघून त्यांना फार वाईट वाटते आणि त्या भावनिक होतात. म्हणजेच काय की कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या फार भावनिक असतात. त्यानंतर बघा की दोन नंबरची त्यांची खास गोष्ट म्हणजे त्या बुद्धिमान असतात. म्हणजेच काय की कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या आपली बुद्धी कुठल्याही व्यर्थ कामासाठी खर्च न करता चांगल्या कामासाठी खर्च करत असतात. आणि कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करत असतात. म्हणजेच काय की त्यांचं लक्ष एकच असतं आणि ते लक्ष एकाच गोष्टीवर केंद्रित करून त्या लक्ष्याचा ते अचूक वेध घेतात आणि ते लक्ष ते साध्य नक्कीच करतात. त्याचप्रमाणे बघा की कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या इतर लोकांपेक्षा फार वेगळ्या असतात की त्यांचं आयुष्य कुंभ राशीच्या व्यक्तींना त्यांचं आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे म्हणजे स्वतःच्या मनाप्रमाणे मनाच्या इच्छेनुसार त्यांना जगायला आवडते. दुसऱ्यांच्या इच्छेनुसार ते आयुष्य आपलं जगत नाही. त्यांच्या मनात जे काही आहे त्याच त्यांच्या मनातल्या इच्छेनुसार ते आपलं जीवन जगत असतात. त्याचप्रमाणे बघा की कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या फार लाजळू असतात. म्हणजेच काय की त्या आपलं सार्वजनिक आयुष्य जगत असताना फार त्यांना एखाद्या कार्यक्रमात किंवा एखाद्या कुठं गोष्टीची हे लाज वाटत असते. लाज वाटत असते म्हणजेच काय की त्या लाजळू असतात. त्याचप्रमाणे त्या संवेदनशील पण फार असतात की त्यांना जर एखादी गोष्ट आपल्यासमोर होत असेल तर त्याचे फार दुःख आणि वाईट वाटत असते, त्यांना ह्या वेदना होत असतात.
त्याचप्रमाणे बघा की कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या नशिबापेक्षा आपल्या कर्मावर जास्त विश्वास ठेवतात. की म्हणजेच काय की त्यांना आपल्या नशिबावर त्या त्या कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या आपल्या नशिबावर अवलंबून न राहता आपल्या कर्मावर अवलंबून असतात. म्हणजेच काय की आपले कामावर आणि आपल्या कर्मावर त्या फळ आपले नशिबातले फळ मिळवत असतात. म्हणजेच काय त्यांचा नशिबावर विश्वास नसून त्यांचा कामावर हा विश्वास असतो. त्याचप्रमाणे बघा की की कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या कपटी लोकांपासून दूर राहतात. की त्यांना समोरची व्यक्ती कशी आहे किंवा त्याचं वागणं बोलणं कसं आहे लगेच कळतं आणि त्यांच्या त्यांच्या त्या कळण्यामुळे जर एखादा कपटी माणूस त्यांच्यासोबत आला असेल किंवा त्यांच्यासमोर असेल तर त्या व्यक्तीपासून त्या दूर असतात. म्हणजेच काय त्यांना कपटी माणसं अजिबात आवडत नाही. त्यानंतर बघा की की समाजात जर एखादी वाईट गोष्ट घडली असेल किंवा समाजाला आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना जर एखाद्या मदतीची गरज असेल तर कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या त्याला मदत करण्यास फार तत्पर असतात. म्हणजे काय कुठली पण गोष्ट जर त्याच्या डोळ्यासमोर घडत असेल तर ते मागे न राहता त्या लोकांना किंवा जे ज्यांना मदतीची गरज आहे अशा लोकांसाठी त्या तत्परतेने मदत करत असतात. त्याचप्रमाणे बघा की कमी कष्टात चांगले काम कसे करता येईल ही कला कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये अवगत असते. म्हणजेच काय की आपले जास्त परिश्रम वाया न जाता ते एखादे काम हे अतिशय चांगल्या प्रकारे करत असतात. तर बघा आपण मित्रांनो आपण आत्ता बघितलं की कुंभ राशीच्या व्यक्तीच्या कोणत्या कोणत्या खास गोष्टी असतात, तर आपण तुम्हाला नक्कीच कळाल्या असतील की कुंभ राशी व्यक्तींमध्ये कोणत्या खास गोष्टी असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.